नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.
तासगाव मोराळे, जिल्हा सांगली, 16 सप्टेंबर 2025. मोराळे, तालुका तासगाव येथील दत्त मंदिरात अंधश्रद्धेच्या नावाखाली तृतीयपंथीय समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप करत किन्नर समाजातील नागरिकांनी एकत्रित येऊन सांगली येथे जोरदार निदर्शने केली. त्यांनी मंदिरातील मठात राहणाऱ्या तथाकथित भोंदू बाबाची चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. तृतीयपंथी समाजातील ज्येष्ठ गुरूंचा संशयास्पद मृत्यू विषबाधेमुळे झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही घटना त्यांच्याच समाजातील एका व्यक्तीने कथितपणे घडवून आणल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर मंदिरात कार्यरत असलेल्या तथाकथित बाबाच्या भूमिकेवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनात किन्नर समाजाच्या प्रतिनिधींनी म्हटलं की, दत्त मंदिरात अंधश्रद्धेच्या आड भोंदूबाबा समाजात फूट पाडण्याचे तसेच आर्थिक स्वार्थासाठी गुरूंना संपवण्याचे षडयंत्र करत आहेत. त्यामुळे या प्रकाराची सखोल चौकशी होऊन गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी. निवेदन देताना किन्नर समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की जर योग्य तो न्याय मिळाला नाही तर उग्र आंदोलन छेडलं जाईल. पोलीस प्रशासनाने सदर घटनेची नोंद घेत तपास सुरू केला आहे. मात्र या प्रकरणात अद्याप कुणालाही अटक झाली नसल्याने समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. तपासाच्या पारदर्शकतेसाठी आणि अंधश्रद्धेविरोधात कडक भूमिका घेण्यासाठी राज्य सरकार व पोलीस प्रशासनाने लक्ष घालावे, अशी एकमुखी मागणी किन्नर समाजाकडून करण्यात येत आहे. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
मी शमा नदाफ सोलापूरकर. आमचे गुरु 3 वर्षापूर्वी मयत झाले, श्याम नाईक सोलापूरकर. तासगाव तालुक्यातील मोराळ म्हणून एक गाव आहे. त्या गावात कुठले बाबा आहेत ते दत्त महाराज, दत्त महाराज हा मंदिराचं नाव ते दत्त महाराज मंदिरात एका 14 वर्षीय मुलाच्या अंगात येऊन शिनी आमचे गुरु बोलतात विषबाधा झाली आणि माझ्या चेल्यानं मला विष घालून मारलं, 70 तोळं डाग होतं. याच अंधश्रद्धा पसरून शिनी आमच्या पूर्ण जुगती समाजाची मनं दुखलेले आहेत. आणि प्रथमतः मी सांगते की माझ्या गुरुला विषबाधा काही नव्हती. माझ्या गुरूंना 5 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवले होते. आमच्यापाशी सगळ्या प्रूफ आहेत. काय झालं होतं आमच्या गुरुला काय नाही ते आम्हाला सगळं माहीत आहे. आम्ही दोन हॉस्पिटल बदललेले आहेत. दोन्ही हॉस्पिटलचे आमच्यापाशी सर्टिफिकेट आहेत, मयत दाखला आहे, सगळं आहे. हे अंधश्रद्धा पसरवून लोकांसाठी सोशल मीडियाचा स्टंट करण्यासाठी त्या बाबांनी जी ही व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, आम्ही संपूर्ण जोगती समाज, जोगती समाज म्हणलं तर गुरु शिष्य परंपरा ही एक आई आणि मुलाचं नातं असतंय. ती आमची आई होती. आम्ही लहानाचं थोर त्यांच्या संघ झालो, काय झालं होतं काय नाही आमच्या गुरुला आम्हाला सगळं माहीत आहे. आता एवढा संपूर्ण जोगती समाज आम्ही सोलापूरवरून आलेला आहो. त्या बाबाविरोधात आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यावर कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा, कायद्यानुसार कारवाई व्हावी. आणि प्रथमतः त्यांना माफी मागून व्हिडिओ टाकला. ती असं झालं की मी पहिला स्टार्टिंग जीव मारतो, त्याच्यानंतर मी माफी मागतो, असा प्रश्न झाला. ती आम्हाला माफी नको आहे, कायद्यानुसार त्याच्यावर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. निवेदन द्यायला आलो आम्ही सरांना. कायद्यानुसार कारवाई नाही झाली तर आम्ही आम्हाला उपोषण पण करू, आंदोलन पण करू. आमचा स्वतःचा जरी जीव गेला तरी पण आम्हाला काय हरकत नाही. आमचे मन खूप दुखलेलं आहे.
मध्ये जे दत्तधाम आहे, दत्तमठ जे आहे, त्यांनी त्याची स्वतःची कळगी भरण्यासाठी जो आत्ता एक 4 दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल केला होता की एक 14 वर्षीय मुलग्याच्या अंगामध्ये आमचे गुरु, म्हणजे ते सर्वसाधारण नव्हते, सर्वांचं श्रद्धास्थानाच्या मोठ्या पदावर असणाऱ्या गुरूंचं विषबाधा करून मारले. म्हणजे 70 तोळे सोन्यासाठी मला विष बाधले असं त्यांनी सांगितलं की आदल्या रात्री मला जेवण माहिती, पण आदल्या रात्री ते तिथं नव्हतेच. त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्याच्या कशामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याचे आमच्याकडे कागदपत्र आहेत. स्वतःची खळगी भरण्यासाठी आमच्या आमच्या गुरुशिष्य परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्या परंपरेनुसार आम्ही सख्या आईबापाला जेवढं मानत नाही किंवा जपत नाही तेवढं आमच्या गुरुविषयी आमच्याबद्दल प्रेम, आदर, सत्कार आहे. तर ह्या व्यक्तीने स्वतःचा व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी त्यांना स्वतःच त्या माणसाला तयार केलंय का त्याला कोण पाठवलंय, ह्याच्यासाठी आम्ही SP साहेबांना अर्ज दिलेला आहे. मंगलमुखी किन्नर ट्रस्टतर्फे आणि Hirkani News आमच्या तृतीयपंथ्यांनी अर्ज दिला, कारण आम्हाला प्रशासनावर विश्वास आहे. आजपर्यंत प्रशासन आमच्यासाठी योग्य तो न्याय दिलेला आहे. आता सुद्धा त्यांनी अर्ज दिलेल्याचा न्याय करावा. 4 दिवसात जर त्यांनी अर्जाचा काय न्यायनिवाडा नाही केला तर 5व्या दिवशी इथं 10 पैसे पण किन्नर जमा नाही झाले. आमच्या सगळ्या ऑल महाराष्ट्रातले सगळीकडचे किन्नर समाज आमरण उपोषण करेल किंवा आंदोलन करेल. आम्ही अजूनही कायदा हातात घेतला नाही आणि कायद्यानं आम्हाला कायदा हातात घ्यावा लावू नये अशी विनंती आहे. आणि ह्या मठाबद्दल आणि ह्या पोस्टबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हे 21व्या शतकामध्ये लाजिरवाणी गोष्ट आहे. मुळात तुम्ही अंधश्रद्धा फैलवताय. आम्ही श्रद्धा करतो, भक्तीनं आशीर्वाद देतो, पण आमच्यातला एकही किन्नर गुरुच्या नरड्याला हात लावणार नाही. हे आमच्या तृतीयपंथी समाजाच्या काळीमा फासलाय त्यांनी. त्यामुळं त्यावर काय ती योग्य ती कारवाई केली पाहिजे, नाही तर आम्ही खूप मोठ्या संख्येनं काय करू याची गॅरंटी नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.